नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा करंदीकर आणि डॉक्टर हे. वि. इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तक आवृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग. म्हणून आई के पार्था, जया नैष्कर्म्यपदी आस्था, तया उचित कर्म सर्वथा त्याज्य नोहे. ज्ञानेश्वरीतील अध्याय तिसरा, ओवी क्रमांक पन्नास. नेमून दिलेले किंवा आपल्या वाटेला आलेले कर्तव्य कर्म तर करायचं, पण त्याचं फळ आपल्याला मिळावं अशी अपेक्षा मात्र ठेवायची नाही. ही निरीच्छ वृत्ती होय. या निरपेक्ष दृष्टीलाच गीतेमध्ये नैष्कर्म्य स्थिती असं नाव आहे. ही नैष्कर्म्य अवस्था आपल्याला प्राप्त व्हावी अशी ज्याची तीव्र इच्छा आहे त्यानं आपल्या वाट्याला आलेलं विहित म्हणजे उचित कर्म किंवा योग्य असं कर्तव्य टाकून देऊन मुळीच चालणार नाही, असा या ओवीचा भावार्थ आहे. खरा कर्मयोगी कसा असतो यातले बारकावे सांगायला कृष्णांनी इथे आरंभ केला आहे. मनुष्य जोवर निरीच्छ झाला नाही तोवर त्याला आपली कर्म करावी लागणारच. एकदा तो आत्मसंतुष्ट झाला की कर्म सहज थांबतं. जिथे काही करणं उरत नाही अशी स्थिती म्हणजे नैष्कर्म्य अवस्था. ही अवस्था ज्याला हवी असेल त्यानं कर्म करायचं सोडून कसं चालेल? कर्माचा त्याग करणं किंवा कर्म करीत राहणं या दोन्ही गोष्टी काय आपल्या मर्जीवर अवलंबून आहेत? नुसतं कर्म करायचं थांबवलं की खरोखर कर्मत्याग झाला ही समजूत निव्वळ खुळेपणाची आहे. कर्मयोगी जर सुरुवातीलाच सगळे साधन मार्ग सोडून एखाद्या सिद्ध पुरुषाप्रमाणे निष्क्रिय होण्याचा प्रयत्न करील तर त्याचा तो प्रयत्न केवळ वेडेपणाचा ठरेल. त्याला ज्ञानाचे पंख नाहीत आणि संसाराचा समुद्र त्याला तरून जायचे आहे. अशा स्थितीत त्यानं साधनरूपी नावेचा आश्रय नको का घ्यायला? उगाचच उचित कर्माचा त्याग केला तर तो त्याग म्हणजे ढोंगीपणाचा किंवा अडाणीपणाचा होय. माणूस केवळ स्वस्थ बसला म्हणजे त्याला परमपद प्राप्त होत नाही. त्यानं अनुभव घेऊनच पाहावा. कर्म सोडू म्हटल्यानं सुटत नसतं.